उद्धव ठाकरेजी ज्या पद्धतीने इलेक्शन लढताय, मला वाटते त्यांची दुकानं बंद होणार आहे त्यांची.
नवनीत राणाबाई, आपली कुवत जी आहे, आपली
मुंबई महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत ठाकरे बंधू एकत्र आले असून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जाहीर झाल्यानं राज्याचे राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. या युतीमुळं भाजपविरोधी राजकीय हालचालींना वेग आला असून आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली आहे. युतीनंतर उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले, भाजपचा वाईट अनुभव आला आहे, त्यामुळं काही करून आता भाजपला हरवायचं आहे. माझ्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी मी वाईट ठरलो तरी चालेल, पण कुणीही आपली निष्ठा विकू नये. भाजपनं फक्त युती तोडलेली नाही तर ते आपल्याला संपवायला निघालेत. दोन गुजराती आपल्याला गिळायला निघालेले असताना आपण तुझे माझे करत बसलो तर लढाई न लढलेलीच बरी. मुंबई आमच्यापासून कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही, असा निर्धार उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यावर माजी खासदार नवनीत राणा यांनी जोरदार टीका केली आहे. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी उद्धव ठाकरेंनी लाचारी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्या घरातून कुणीही मुख्यमंत्री होणार नाही असं स्पष्ट सांगितलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी ते विचार बाजूला ठेवले. भाजपशी युती तोडून त्यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. आता उद्धव ठाकरे गटाची राजकीय दुकानं बंद होणार आहेत, त्यांच्यासोबत जो जाईल त्यांचीही दुकानं बंद होतील, असा घणाघात नवनीत राणा यांनी केलाय. या टीकेला शिवसेना ठाकरे गटाकडून तात्काळ प्रत्युत्तर देण्यात आलंय. ठाकरे गटाच्या नेत्या अयोध्या पोळ यांनी नवनीत राणा यांना सुनावत म्हटलं, नवनीत राणा तुम्ही ठाकरेंवर बोलता म्हणून तुमची दुकानदारी चालते, हे विसरलात का? लायकीत रहा, असा जोरदार टोला त्यांनी लगावलाय.
ज्या बाईची स्वतःच्या नवऱ्याच्या पक्षात दुकानदारी चालली नाही आणि स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी जिला भाजपात प्रवेश घ्यावा लागतो, अर्थात तिथे तिची दुकानदारी चालली नाही, तर अशा बाईंनी ठाकरेंवरती बोलणं म्हणजे जरा हास्यास्पदच आहे. या व्हिडिओच्या मार्फत मला नवनीत राणाला एक सांगायचं आहे, आपण दिवस रात्र 24 तास ठाकरेंवरती भुंकता म्हणून तुमच्या घरामध्ये राशन पाणी येतं, तुमची दुकानदारी चालते. या व्हिडिओच्या मार्फत मला नवनीत राणाला सांगायचं आहे की तुम्ही स्वतःच्या नवऱ्याच्या पक्षात काय चाललंय, स्वतःच्या भाजप पक्षामध्ये काय चाललंय याकडे लक्ष द्या, ना की ठाकरेंकडे. ठाकरेंचे शिवसैनिक सज्ज आहेत ठाकरेंना साथ देण्यासाठी, ठाकरेंना जिंकून आणण्यासाठी आणि या महाराष्ट्र द्वेष्ट्या, मराठी द्वेष्ट्या लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी हे शिवसैनिक सज्ज आहेत. नवनीत राणाबाई, आपली कुवत जी आहे, आपली जी बुद्धी आहे, ती जी काही थोडीशी बुद्धी आहे ती फक्त हनुमानजींचं नामकरण कसं झालं त्याकडे आपण खर्ची करावी आणि जर मिळालाच थोडासा काही वेळ तर तो आपल्या नवऱ्याने उर्वरित 17 बालके कसे जन्माला घालावी याकडे लक्ष द्यावं.
नवनीत राणा, तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत अजून एक सांगते आहे, ठाकरेंवरती भुंकण्याच्या वेळेला थोडंसं जिभेला थोडं वळण देत जा, अन्यथा आम्हाला तुमच्याच भाषेमध्ये उत्तर देता येतं हे विसरू नका.